हॅलो, हाय, नमस्ते एव्हरीवन. कसे आहात सगळे? माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. चला तर आज पाहूया लक्ष्मी मातेला आवडणारी वैभव लक्ष्मीच्या व्रतामध्ये तुम्हाला जर नैवेद्यासाठी खीर बनवायची असेल तर अशा पद्धतीने लक्ष्मी मातेला आपल्याला प्रसन्न करायचे असेल तर ह्या पद्धतीने तुम्ही नक्कीच खीर प करून पहा. तांदळाची खीर लक्ष्मी मातेला खूप प्रिय आहे, त्याच्यामुळे तांदळाच्या खिरीचा नैवेद्य लक्ष्मी मातेला दाखवला तर ते खूप प्रसन्नपणे आपल्याला सर्व इच्छा म मनोकामना पूर्ण करतील. त्यासाठी मी हा व्हिडिओ घेऊन आले आहे. चला तर मग पाहूया कशा प्रकारे खीर बनवायची. थोड्याशा तांदळामध्ये खूप सारी खीर होते, त्यासाठी तांदूळ आपल्याला इंद्रायणीचाच वापर करायचा आहे. अर्धी वाटी म्हणजेच पोह्याचे पाच सहा चमचे घेतले तरी पातेलभर खीर तयार होते. तांदळाची खीर खूप घट्ट होते, त्याच्यामुळे तांदळाचे कच्च्या तांदळाचे प्रमाण थोडेच ठेवायचे. शिजलेल्या तांदळाची खीर बनवता येते व कच्च्या तांदळाचे अशा प्रकारेही बनवता येते. त्यासाठी मी एवढेच तांदूळ भिजायला घातले. ओल्या खोबऱ्याची आपल्याला खीर बनवायची होती म्हणून खोबरे खिसलेले खोबरे आमच्या इथं आवडत नाही म्हणून मिक्सरला ग्राइंड करून थोडेसे क्रश करून घेतले. त्यामुळे खिरीला एकदम छानपैकी स्वाद येतो. तांदूळ भिजायला घातले, इकडं खोबरं वाटून घेतलं. अर्ध्या तासाने तांदूळही बारीक करून घेतले म्हणजे आपल्याला तांदळाची खीर एकदम छानपैकी होते. तांदूळ खोबरं बारीक केल्यानंतर ते तूप घालून चांगले परतून घ्यायचे. तुपामध्ये खोबरं चांगलं परत परतले की खिरीला एकदम छानपैकी चव येते. तुपाचा गावरान तुपाचाच वापर करायचा. नंतर मी काय केले की तांदूळ थोडेसे तुपामध्ये भाजून घेतले, त्याच्यामुळे खिरीचा स्वाद दुगुणित होतो व कच्चे तांदळाची होते, पण थोडेसे तांदूळ भाजून घेतले तुपामध्ये की त्या खिरीला खूप छान चव येते व सुवासिक खीर आपली तयार होते. नंतर तांदूळ बाजूला काढून घेऊन त्याच पातेल्यात मी परत तूप ॲड केले व आपल्याला क्रश केलेले खोबरे त्याच्यात घालून घेतले व खोबरेही चांगले परतून घेतले. इकडे थोडेसे ड्रायफ्रूट घेतले. माझ्याकडे काजूच होते शिल्लक म्हणून मी काजू घातले व खूप सारी विलायची घालून खीर बनवायची होती. विलायचीमुळे खिरीला खूप छान चव येते. तुपामध्ये चांगले खोबरे परतून घ्यायचे. अशा प्रकारे क्रश केलेले खोबरे खूप छान खीर बनते व मोठालेही खिरीवरती तरंगत नाही, म्हणून कधीतरी वेगळ्या पद्धतीने खीर बनवायची म्हणले की असे. व तांदूळ आपण जे तुपामध्ये भाजले होते ते अशा पद्धतीने क्रश करून घ्यायचे. जास्तही बारीक पिठासारखे करायचे नाही. थोडेसे पाणी घालून मी तांदूळ दळून घेतले. जास्तही पिठासारखे बनवले की खिरीला चव येत नाही. थोडेसे रवाळ रवाळ पद्धतीने तांदूळ आपल्याला बारीक करायचे आहे.
अशा पद्धतीने तांदूळ बारीक केले की आपल्याला खिसलेल्या खोबऱ्याचं आपण जे परतले आहे त्याच्यात तांदूळ वाटलेले त्याच्यामध्ये घालून घ्यायचे व तांदूळही आपल्याला चांगले तेलामध्ये बा बारीक केलेले रवाळ असे तांदूळ त्या खोबऱ्यामध्ये चांगले परतून घ्यायचे. त्याच्यामुळे तांदूळही शिजला जातो व परतलाही जातो. नंतर अशा पद्धतीने सतत आपल्याला ढवळत राहायचे. विलायची मी ह्या स्टेजला बारीक करून घातली. अशा पद्धतीने तुम्हाला खीर बनवायची आहे. खीरीला खूप छानपैकी चव येते. तुम्ही नक्की अशी ट्राय करून पहा. नंतर मी ह्याच्यात ड्रायफ्रूट घातले, थोडेसे बदाम होते, परत बदामी कट करून त्याच्यात घातले. तुम्हाला एक्स्ट्रा अजून काही घालायचे असले तर तुम्ही घालू शकता. नंतर मी परत तूप घालून चांगले हे सर्व मिश्रण परतून घेतले तुपामध्ये. आपण खिरीला पाच मिनटं सतत ढवळत राहायचं व थोडेसे पाणी घालून परत चांगले परतून घ्यायचे. आपल्याला पाहिजे त्या क्वांटिटीमध्ये पाणी घालून घटपातळ पाहायची व पाण्यात अगोदर शिजवून घ्यायची. नंतर दूध दूध व साखर घालून आपली खीर तयार होते. मी परत त्याच्यात थोडेसे तूप ॲड केले. तूप साजूक तुपामुळे खीर खूप छान लागते. अशा पद्धतीने चांगले पाच मिनिट मी खीर परतून घेतली व पाहिजे त्या अनुसार पाणी घालून खीर हलवून घेतली. आत्ताच आपल्याला दूध व साखर घालायची नाही. पाच मिनिट परत खीर शिजवून घ्यायची, म्हणजे खीर तांदूळ चांगला मऊ होतो व खीरही चांगली लागते शिजले की. मी जवळजवळ दीड तांब्या पाण्याचा वापर केला तेव्हा एवढ्याशा तांदळामध्ये खूप सारी खीर तयार होते. तुमच्याकडे निव्वळ दुधाचे तुम्हाला वापर करायचा असला तर तुम्ही दूधही घालू शकता. तुमच्या हिशोबानुसार तुम्ही ह्याच्यात तुम दुधाचा वापर करू शकता. पातळ पाहून तुम्ही पाण्याचे प्रमाण कमी जास्त करू शकता. नंतर मी साखर घातली पाच मिनिट शिजल्यानंतर व साखरही तुमच्या गोडाच्या हिशोबानुसार घालू शकता. मी इथं एक पूर्ण वाटीचा साखरेचा वापर केला आहे. साखरेमुळे खिरीला छान चव येते. फिक्की जमते, पण फिक्की खीर चवीला चांगली लागत नाही, म्हणून मी साखर एक वाटी पूर्ण टाच भरून घेतली होती. जवळजवळ पावशेर साखर, दोनशे ग्रॅम साखर मी ह्याच्यात वापरली आहे. अशा पद्धतीने आपल्याला साखर घातली की परत शिजवून द्यायची दोन तीन मिनटं. नंतर आपल्याला त्याच्यात दूध दूध ॲड करायचे.
पहा किती छानपैकी खिरीचे टेक्स्चर झालं आहे. तुम्ही नक्की अशा प्रकारे खीर तयार करून पहा. दूध घातल्यानंतर खिरीला पहा किती छानपैकी रंग आला आहे. त्याच्यामुळे नक्कीच तुम्ही अशा प्रकारे तांदळाची खीर ट्राय करून पहा. रवा शेवयाची ही खीर होते व तांदळाची होते. लक्ष्मी मातेला तांदळाची खीर आवडते म्हणून तुम्ही नक्कीच ही रेसिपी ट्राय करून पहा. खूप छानपैकी आपली तांदळाची खीर होते, एकदम चविष्ट व स्वादिष्ट अशी काजू बदाम व विलायची घालून बनवलेली खीर तयार झाली. कसा वाटला माझा व्हिडिओ मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. Thank you for watch my video. Bye bye.